हॅलो हाय नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की भारतीय सिनेसृष्टीमधील असे कोणते अभिनेते, कोणते अभिनेत्री आहे की ज्यांनी आपलं ओरिजिनल नाव बदललेलं आहे किंवा नाव ट्रिम केलेलं आहे, आडनाव बदललेलं आहे, पुढचं नाव बदललेलं आहे, अनेक तऱ्हेच्या गोष्टी केलेल्या आहे. हे नाव त्यांनी अनेक प्रकारे बदललेलं आहे. म्हणजे कोणी न्यूमरोलॉजिस्टने त्यांना सल्ला दिलेला असेल त्यामुळं बदललं आहे, त्याचप्रमाणे कोणी ज्योतिषाने सांगितलं असेल त्यामुळं बदललं, काही जणांनी आपल्या नावामध्ये एक्स्ट्रा नाव तयार केलेलं आहे. अशा अनेक प्रकारचे नावं खूप जुने अभिनेत्री अभिनेत्यांपासून चालू आलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती नाही अशा देखील सुपरस्टार्सने आपले नाव बदललेलं आहे. यामध्ये अनेक मोठमोठ्या सुपरस्टार्सने नाव बदललेलं आहे, आपल्याला माहीत देखील नसेल असे, जसे की आपले श्री अमिताभ बच्चन, Bollywoodचा भाई सलमान खान, त्याच पद्धतीने आपल्या सर्वांची लाडकी शिल्पा शेट्टी, अनेक आहे. असे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस असे सेलिब्रिटी बघणार आहोत की ज्यांनी आपलं स्वतःचं नाव बदललेलं आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश, बघता Informative Ganaji. Marathi भाषेतील वेगवेगळ्या विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी वरती आय बटनवर मी काय व्हिडिओ दिलेला आहे ते नक्की बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा सबस्क्राईब रेट खूप कमी झाला आहे मित्रांनो, सो प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी भाषेतून वेगवेगळ्या विषयांची माहिती एन्जॉय करा. एक नंबरला येते Bollywoodमधील सर्वांची लाडकी नवोदित अभिनेत्री कियारा अडवाणी. कियारा अडवाणी यांचं खरं नाव आहे आलिया अडवाणी. दोन नंबरला येतात Bollywoodचे लेजंड अभिनेते दिलीप कुमार. दिलीप कुमार यांचं खरं नाव आहे मुहम्मद युसुफ खान. तीन नंबरला आपल्या अक्षय कुमार यांची वाईफ येते ट्विंकल खन्ना. ट्विंकल खन्ना यांचं खरं नाव आहे टीना खन्ना. चार नंबरला येतात Bollywoodचे लेजंड अभिनेते संजीव कुमार. संजीव कुमार यांचं खरं नाव आहे हरिहर जेठालाल जरीवाला. पाच नंबरला येतात असंख्य तरुणींचं क्रश असणारे कार्तिक आर्यन. कार्तिक आर्यन यांचं खरं नाव आहे कार्तिक तिवारी. सहा नंबरला येतात Bollywoodचे मेगास्टार दबंग अभिनेते सलमान खान. सलमान खान यांचं खरं नाव आहे अब्दुल राशीद सलीम सलमान खान. सात नंबरला येतात Bollywoodचे दी लेजंड अभिनेते देव आनंद. देव आनंद साहेब यांचं खरं नाव आहे धरमदेव पिरुमल आनंद. आठ नंबरला येतात आपल्या Bollywoodचे सर्वांचे लाडके जग्गूदादा म्हणजेच जॅकी श्रॉफ. जॅकी श्रॉफ यांचं खरं नाव आहे जय किशन काकूभाई. नऊ नंबरला येतात त्यांचेच चिरंजीव टायगर श्रॉफ. टायगर श्रॉफ यांचं खरं नाव आहे जय हेमंत. दहा नंबरला येतात धूम फेम जॉन अब्राहम. जॉन अब्राहम यांचं खरं नाव आहे फरहान अब्राहम. अकरा नंबरला येतात Bollywoodच्या लेजंड अभिनेत्री रेखा. रेखा यांचं खरं नाव आहे भानुरेखा गणेशन. बारा नंबरला येतात या संपूर्ण सदीचे मेगा सुपर डुपर स्टार Bollywoodचे शहनशाह अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चन साहेब यांचं खरं नाव आहे इंकलाब श्रीवास्तव. तेरा नंबरला येतात राजकुमार राव. राजकुमार राव यांचं खरं नाव आहे राजकुमार यादव. चौदा नंबरला येतात Bollywoodच्या लेजंड अभिनेत्री मीना कुमारी. मीना कुमारी यांचं खरं नाव आहे महाजबीन बानो.
पंधरा नंबरला येतात आपल्या आमिर खान यांचे पुतणे इम्रान खान. इम्रान खान यांचं खरं नाव इम्रान पाल असं आहे. सोळा नंबरला येतात आपल्या सर्व भारतीय चित्रपटसृष्टीचे बाहुबली डार्लिंग प्रभास. प्रभास यांचं खरं नाव आहे व्यंकट सत्यनारायणा प्रभास राजू उपलपत्ती. सतरा नंबरला येतात मधुबाला. मधुबाला यांचं खरं नाव आहे बेगम मुमताज जहान देहलवी. अठरा नंबरला येतात आपल्या Bollywoodचे सर्वांचे लाडके चीची म्हणजेच गोविंदा. गोविंदा यांचं खरं नाव आहे गोविंद अरुण आहुजा. एकोणावीस नंबरला येतात Bollywoodचे Greek god handsome hunk Hrithik Roshan. Hrithik Roshan यांचं खरं नाव आहे ऋतिक नागराथ. वीस नंबरला येतात आपल्या Bollywoodचे सिम्बा रणवीर सिंग. रणवीर सिंग यांचं खरं नाव आहे रणवीर सिंग भवानी. एकवीस नंबरला येतात Bollywoodचे सगळ्यात पहिले superstar one and only Rajesh Khanna. Rajesh Khanna यांचं नाव आहे जतीन खन्ना. बावीस नंबरला येतात आपल्या Bollywoodची हवा हवाई श्रीदेवी. श्रीदेवी यांचं खरं नाव आहे श्री अम्मा अयंगर अय्यप्पन. तेवीस नंबरला येतात Bollywoodचे खिलाडी Kumar one and only Akshay Kumar. Akshay Kumar यांचं खरं नाव आहे राजीव हरिओम भाटिया. चोवीस नंबरला येतात संपूर्ण भारतीय चित्रपटसृष्टीचे थलाईवा superstar one and only Rajinikanth. Rajinikanth यांचं खरं नाव आहे शिवाजीराव गायकवाड. पंचवीस नंबरला येतात Bollywoodचे सिंघम अजय देवगण. अजय देवगण यांचं खरं नाव आहे विशाल देवगण. सव्वीस नंबरला येतात शिल्पा शेट्टी. शिल्पा शेट्टी यांचं खरं नाव आहे अश्विनी शेट्टी. सत्तावीस नंबरला येतात सर्वांच्या लाडक्या प्रिटी कटरीना कैफ. कटरीना कैफ यांचं खरं नाव आहे कटरीना टॉर्क्युटे. अठ्ठावीस नंबरला येतात किंग्ज इलेव्हन पंजाबच्या owner one and only Preity Zinta. Preity Zinta यांचं खरं नाव आहे प्रीतम सिंग झिंटा. एकोणतीस नंबरला येतात आपल्या Bollywoodचे दादा मिथुन चक्रवर्ती. मिथुन चक्रवर्ती यांचं खरं नाव आहे गौरंगो चक्रवर्ती. तीस नंबरला येतात Bollywoodचा टॅलेंटचा खजिना प्रयोगशील अभिनेता आयुष्मान खुराना. आयुष्मान खुराना यांचं खरं नाव आहे निशांत खुराना. तर आपल्या आजच्या या व्हिडिओमधील काही सेलिब्रिटींचे नाव तुम्हाला माहिती असतील तर काही नाव तुम्हाला आज नाविन्याने कळाले असतील. चला तर मग मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच पुढचा व्हिडिओ कुठल्या विषयावर बनवायचा हे देखील मला कमेंट करून सांगा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.